हो गुरुदेवेन गुरुदेवेन करू वंदन शिर मेलू चरणे म वेजो पावन याजो भगवान हाक मारू चुमतोन.
वेजो पावन आजो भगवान हाक मारू चुमतोन. वेजो पावन आजो भगवान हाक मारू चुमतोन.
गुरुदेवेन गुरुदेवेन करू वंदन शिर मेलू चरणे म
वेजो पावन आजो भगवान हाक मारू चुमतोन. वेजो पावन आजो भगवान हाक मारू चुमतोन.
ओ महान आसो संत आपणे परिसरे मै सुंदर आसो योगानंद बापू जन्मे ना मेलोस आणि वर चरणेर मई माथो मेलन आजेर कार्यानं सुरुवात करा.
वा वा.
गुरुदेवे न करू वंदन शिर मेलू चरणे म वेजो पावन आजो भगवान हम तो हाक माराचा करन आज हमारे संसार सागरेर में नैया परली काटे प्ले जो करन गुरुदेवे न करू वंदन शिर मेलू चरणे म
वेजो पावन आजो भगवान हाक मारू चुमतोन. वेजो पावन आजो भगवान हाक मारू चुमतोन.
भवसागर भरोया पार कुकर जाऊ परली किनार
कुकर जाऊ परली किनार, कुकर जाऊ परली किनार.
दुबरीच माही नाव हमार मार धको गुरु लंगाद पार
मार धको गुरु लंगाद पार, मार धको गुरु लंगाद पार.
पल घडी मया जो दासन दे दया धार नवेन.
वेजो पावन आजो भगवान हाक मारू चुमतोन. वेजो पावन आजो भगवान हाक मारू चुमतोन.
काम क्रोध लोभ लुटा हमेन बाजू करद तू गुणू नयान
बाजू करद ओनु नयन, बाजू करद ओनु नयन.
जन्मो जन्मी रे वैरी बळान सारी जगे न किदे परेशान
सारी जगे न किदे परेशान, सारी जगे न किदे परेशान.
ऋषी मुनी न साधू संते न किदे गळे परेशान.
वेजो पावन आजो भगवान हाक मारू चुमतोन. वेजो पावन आजो भगवान हाक मारू चुमतोन.
आ भेदभाव दूर कर हमारो सारी जगे ईश्वर भरो
सारी जगे माई सवर भरो, सारी जगे माई सवर भरो.
रोम रोमे मा प्रभु तू भरो मारो गुरु मन मार्ग बतारो
मारो गुरु मन मार्ग मारो गुरु मन मार्ग वतारो।
तार दासेन कैलासेन दे दया धार गायन।
हे जो पावन आजो भगवान हाक मारू चुमतोन। हे जो पावन आजो भगवान हाक मारू चुमतोन। हे जो पावन आजो भगवान हाक मारू चुमतोन। हे जो पावन आजो भगवान हाक मारू चुमतोन।
वेजो पावन यादो भगवान। आओ करता संसार संसारे माहिती परली पार नावले जारे सरू संतेरो आधारला संतेर चरणेर मै माथो मेला आणि जीवनेर उद्धार करला.
वा वा
संताच्या विभूती जगाचा कल्याण पण जगेरो कल्याण करे रे सर्व संत अवतारलच. जब जब होती धर्म प्राणी तब अवतार लेते उमा भवानी.
वा वा
याडी जगदंबा आपणे सर्व अवतार लावाळीच करण आज जीवनेरे माहिती खरो एक दन जावाळायचा संसारे में एक दन जाळायचा उन्हें ठिकाणी पर करा संदेश अवगो रे मेरो जायरी करल तयारी रे संदेश अवगो रे मेरो जायरी करल तयारी रे
संदेश आवगो रे मेरो जायरी करल तयारी रे। संदेश आवगो रे मेरो जायरी करल तयारी रे।
करल तयारी रे जायरी करल तयारी रे
संदेश आवगो रे मेरो जायरी करल तयारी रे। संदेश आवगो रे मेरो जायरी करल तयारी रे।
आओ संदेश अवगो रे मेरो जायरी करल तयारी रे करल तयारी रे जायरी करल तयारी रे.
करल तयारी वा
एकदम जाहीर तयारी करा. आपण तो जन्म गामे यायचा आणि मरण गामेन जाहीर पण जाहीर जो तो विचार करा सोबतेरे मैशी दोरीले जावा कोणी काही पच आपण काही कमान मेल जायचो विचार करा.
वा वा हावनी
आया सो जाएगा राजा रंक फकीर कितने सिंहासन चढ़ बैठे कितने पैरे जंजीर.
जंजीर वा
पण ये श्वास मेरो श्वास निकल टाइम छेचा दम निकल जाएगा चलते चलते शमा बुझ जाएगी जलते जलते क्या भरोसा है इस जिंदगी का साथ देती नहीं ये किसी का.
वा वा
जिंदगी केरी साथ देवाळ कोणी एकदम तो शेन जाणू लाग्याळोच करताय. लटा माथेरा धोळे वेगे आखीन पडदायो
आखिन पडदायो आखिन पडदायो।
हाक मारतो या टाये निदा थाले न लागे संदेश
संदेश आवगो रे मेरो जायरी करल तयारी रे। संदेश आवगो रे मेरो जायरी करल तयारी रे।
हा लटा माथेरा धोळे वेगे आखीन पडदायो
आखिन पडदायो आखिन पडदायो।
हाक मारतो या टायनी दाताले न लागे संदेश.
संदेश आवगो रे मेरो जायरी करल तयारी रे। संदेश आवगो रे मेरो जायरी करल तयारी रे।
वा वा. हा इतन तारो वेगो बुडो एन लकडी रो सहारो
लकड़ी रो सहारो लकड़ी रो सहारो।
चलेगी सारी दहेरी ताकत लागी तो न बीमारी संदेश.
संदेश आवगो रे मेरो जायरी करल तयारी रे। संदेश आवगो रे मेरो जायरी करल तयारी रे।
आओ इतन तारो वेगो बुडो एन लकडी रो सहारो चलेगी सारी दैरी ताकत लागी तोन बीमारी. ये शरीर एन बीमारी लाग जावच.
वा।
शरीर हे दुःखाचे भंडार करताणी भजनेबद्दल आयु देणगी स्वर्गवासी बापुरे मोठो बेटा प्रकाश जाधव मामारे शांती मंडळाने एकावन्न रुपया दिने धन्यवाद धन्यवाद करताणी પછી तन बुडो वेजारे बादेर मयन बीमारी लाग जावच अनेक प्रकारे करण झूठो प्रेम ताती घरेरो सेनाळी वे जाव
सेनाळी वे जावा सेनाळी वे जावा।
बळे सारी मतलब लोक झूठी चारे यारी संदेश.
संदेश आवगो रे मेरो जायरी करल तयारी रे। संदेश आवगो रे मेरो जायरी करल तयारी रे।
वा वा. करल तू तो प्रभुरो भजन वोरो आधार तो ना
ओरो आधार तो ना ओरो आधार तो ना।
केरो कैलास उजय कलो तारे वाळो तो न संदेश.
संदेश आवगो रे मेरो जायरी करल तयारी रे। संदेश आवगो रे मेरो जायरी करल तयारी रे।
करल तू तो प्रभुरो भजन वोरो आधार तो ना
ओरो आधार तो ना ओरो आधार तो ना।
केरो कैलास उजय कलो तारे वाळो तो न संदेश.
संदेश आवगो रे मेरो जायरी करल तयारी रे। संदेश आवगो रे मेरो जायरी करल तयारी रे।
आओ झूठो प्रेम ताती घरे रोशे नाळी वेजाव बणे सारी मतलबेर लोक झूठी छ रे यारी.
वा।
कोणी काही ये सारी झुटी छ माया झुटी छ काया झुटो छ संसार रे. भजल भायारो नाम हंसा भजल भायारो नाम करताणी ई सारी झुटो छ ई झूठो प्रेम छ ई झूठो संसार छ.
वा।
આપણે सातेर मै कोई आवाळो कोनी एकले आयचा तो एकले जाणू लागाव जने के ठिकाण पर केला काई लेन तू आयो जगे मा काई लेन तू जाई जरया
ए
सोच समज कर रे ज्ञानी से वाट तू पसताईस रे.
काई लेना आयो जगेमा, काई लेना तू जाईस रे. सोज समज कर रे ज्ञानी, शेवट तू पसताईस रे.
आ प्रकाश चव्हाण रेवाळ जांभरुण एनुरे शांती मंडळीनं एक काउंटर प्यार देणगी धन्यवाद धन्यवाद करण. काही लेन तू आयो जगे मग काही लेन तू जाईस रे, सोच समज तू कर रे मनवा, शेवटे पर तू पस्ताय वाळूची कोणी काही पच जन अंत काळे पर आवजा ह्या अंत काळी नाम आल्या ज्यांच्या मुखा तयाची या सुखा पार नाही और सुकेर पारावार छेनी करताळी काही लेन तू आयो जगे मा.
वा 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 वा
काई लेना तू जाईस रे,
वा वा.
सोज समज कर रे ज्ञानी, शेवट तू पसताईस रे.
ए भाई बंध तारा मित्र परिवार
ए हा हाय
घरदार यातरे जावर
वा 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 वा
स्वार्थे सारू जरसे करो
बोल बोला
कोण बाळन यावर काही तार सातया येनी कना हरद लगाई जरे.
वा वा आहा काई लेना आयो जगेमा,
वा
काई लेना तू जाईस रे,
वा वा.
सोज समज कर रे ज्ञानी, शेवट तू पसताईस रे.
आ भाई बंद तार मित्र परिवार घरदार आतरे जाव स्वार्थे सारू दर्शक रोव पस्तोन बाळा नावच काही तार साथ आहे नि कना हरद लगाय वाळोची भगवान करा ध्यान करे वाळोची करण सोने सरी की कोमल गाया
वा वा
आहे
अगनी म बळा जावर
वा वा
अर्धांगिनी पर प्रेम दारो
हा हा
घळ दूर उभी रे जावर तेरा धन दोन ध्यान करिय पच तू ओन भुलाई जरे.
हा वा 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 काई लेना आयो जगेमा,
वा वा.
काई लेना तू जाईस रे, सोज समज कर रे ज्ञानी, शेवट तू पसताई सारा.
आ सोने सरी की कोमल काया इतार अग्निम बळ जाओ अर्धांगिनी पर प्रेमच तारो उ घणदूर उभी रे जाओ.
वा वा
कटाताणी म्हणजे आपल्या सोबतेर मयाव जर जीवनेरो विचार करा. आपण घरे अर्धांगिनी आपल्या घरे दरवाजे तक काय कोणी काही सगळा शेणगण होत स्मशान भूमी तक आहे बेटा अग्नि डाग देत काय करण हा जीवनेरो विचार करा काही राजा रंग पंडित पुजारी
वा
ए हा हाय.
सेन एक दर जाळो छा
वा वा.
आखी खोलन देख रे मनवा
बोल बोला.
आता केना केना रेळो छा
वा वा.
कज मदन पापन पुण्य कुणासो हिशोब बताई रे.
हा हा. काही लेना जागे मा, काही लेना तुझा सारे, सोज समाज कर रे ज्ञानी, शेवट तू बसताई सारा.
ए राजा रंग पंडित पुजारी
वारे वारे.
सेन एक दन जाळो छा आखी खोलन देख रे मनवा आता केना केना रेळो छा
वा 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 वा. हा हा. वा वा.
आकाश मदन पापन पुण्य कुळसो हिशोब बताई रे.
वा वा. काही लेना जगे मा, काही लेना तुझा सारे,
वा वा.
सोज समाज कर रे ज्ञानी, शेवट तू बसताई सारा.
आ करताळी सोने स्त्री की कोमल काय अग्नि बळ जाऊस सोबत काही आहे राजा रंक पंडित पुजारी सेन एकदम जाणू लाग्याळोस आखी खोलन देख रे म्हणवा आता केनी रेणूचे दास मदन कच पापन पुण्य कुणसो हिशोब बताईस कुणसो हिशोब बताळे जरो विचार कर करण भजने बद्दल आई देणगी मग वाचली की आता फास्ट
वा
साहेब
कारण सागराबाई सुरेश राठोड रेवाळ सोनियाबाग हमारे काकेरे समिती मंडळ एक काउंट रुपया दिने धन्यवाद धन्यवाद. श्रीराम जाधव संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष जय सेवालाल बहुजन विकास पाटील. अ अभी आत्रा आंगेरू बारीक अक्षर वाचतो कोणी आलो म्हणून कोणी काही मामा रेवाळ औरंगाबाद अंकुश भैया, तू पूर्ण वाचे का कार्ड?
हा, वर समज.
हा, प्रॉपर औरंगाबाद यात बिरचो दहिफळ तांडेरे मई करताणी मामारे समधी मंडळीनं पाचशे एक रुपया दे माय. धन्यवाद धन्यवाद. करण जीवनावर विचार करा, आपण आय वस जावा आय वशी जावाळेचा संसारेर माहिती कैले जाळत करण मान मेरा कहना तू फिर पछताएगा.
वा.
हाँ, मान मेरा कहना रे, मान मेरा कहना तू फिर पछताएगा.
माटी का खिलौना माटी में मिला जाएगा, माटी का खिलौना माटी में मिला जाएगा.
आ, ओ, ओ, मान मेरा कहना तू फिर पछताएगा.
माटी का खिलौना माटी में मिला जाएगा, माटी का खिलौना माटी में मिला जाएगा.
तू कहता, हाँ, तू कहता है बेटा मेरा, तू कहता है बेटा मेरा, एक दिन बेटा पड़ोसी बन जाएगा.
माटी का खिलौना माटी में मिला जाएगा, माटी का खिलौना माटी में मिला जाएगा.
तू कहता है बेटा मेरा, तू कहता है बेटा मेरा, एक दिन बेटा पड़ोसी बन जाएगा.
माटी का खिलौना माटी में मिला जाएगा, माटी का खिलौना माटी में मिला जाएगा.
ओ करताणी अंकुश धारू राठोड रेवाळ वाघोडा मामारे समिती मंडळीनं एक रुपये देणे धन्यवाद धन्यवाद. उंदुरे साथोसाथ हमारे सुंदर आसो मंडप डेकोरेशन हमारे धनेश्वर मंडप डेकोरेशन कोणी काही हमारे जगदीश भौरे समिती एक रुपये देने मंडळीनं धन्यवाद करतानी तू कहता है बेटा मेरा, एक दिन बेटा पड़ोसी बन जाएगा. कोणी काही जीवनेरे माहिती वाया करण लाय बेट बेटा तो नाळी वेग तो बेट बेटा शेजारी बन जावच.
हावनी.
करतानी आपण विचार करायचे मार्गेन जावा करण तू कहता है बेटी मेरी, तू कहता है बेटी मेरी, एक दिन बेटी जमाई लेके जाएगा.
आहा, माटी का खिलौना माटी में मिला जाएगा, माटी का खिलौना माटी में मिला जाएगा.
तू कहता है मेरा है मेरा, तू कहता है मेरा है मेरा, खाली हाथ आया और खाली हाथ जाएगा.
वाह वाह, माटी का खिलौना माटी में मिला जाएगा, माटी का खिलौना माटी में मिला जाएगा.
मट्टी का खिलौना मट्टी में मिल जाएगा.
माटी का खिलौना माटी में मिला जाएगा, माटी का खिलौना माटी मिल जाएगा.
हो करतानी तू कहता है बेटी मेरी, एक दिन बेटी जमाई लेके जाएगा.
वाह.
प्रकाश जाधव हमारे मामारे शांति सुद्धा एकावन्न रुपया दिने मंडळीनं धन्यवाद. मोतीराम राठोड नानारे शांती एकवीस रुपया दिने मंडळीनं धन्यवाद. करताळी सोबत कैया वाळो शिवाजी जाधव रेवाळ दैफळ मामारे शांती एकावन्न रुपया दिने मंडळीनं धन्यवाद धन्यवाद. करताळी सोबत कैया वाळो जिंकला. ऐक मानव भाई तू राम नाम घेई, नर जन्मामध्ये नरासारखा आला नर संसारी.
वा.
तू म्हणशील बायको पोर आहे तुझ्या मागचे चोर, तू मेल्यावर तुझ्या शिरावर फोडतील खापर. आपण मरजाय रे बाद आपल्या शिरे पर खापर फोडच, सोबत काही आवाळो छेनी आय वसे जवाळेचा करण वेळेरे बंधनच.
वा.
हा करता यात्रा बोलन मारे कार्यान पूर्ण विराम दुचू. जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल.